आपल्या उज्ज्वल यशाची परंपरा राखत आर.सी. पटेल शैक्षणिक संकुलाच्या 19 शाखांचा बारावीचा निकाल 100% लागला असून दरवर्षीप्रमाणे संस्थेने व संस्थेतील सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांनी यशाची परंपरा कायम राखली आहे. संस्थेतील विज्ञान, कला व वाणिज्य शाखेतील एकूण 1840 विद्यार्थ्यांपैकी 1839 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून संस्थेचा निकाल 99.95% लागला आहे. यात 20 विद्यार्थ्यांनी 90 टक्केपेक्षा जास्त गुण व 280 विद्यार्थ्यांनी 85 टक्केपेक्षा जास्त गुण प्राप्त केले आहेत. सर्व यशस्वी व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, कार्याध्यक्ष भूपेशभाई पटेल, उद्योगपती चिंतनभाई पटेल, उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, CEO doctor Umesh Sharma, सर्व प्राचार्य, शिक्षक, पालक यांनी कौतुक केले. आज सकाळी शिरपूर येथील मध्यवर्ती कार्यालयातील राजगोपाल चंदूलाल भंडारी हॉलमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी म्हणाले,
मान्यवर, आदरणीय पालक, शिक्षकवृंद, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, रिझल्ट खूप चांगला लावला, त्याबद्दल काही शंका नाही. त्याबद्दल सगळे विद्यार्थी, त्यांचे पालक आणि ते शिक्षक वर्ग, प्रिन्सिपल वर्ग, सीओ साहेबांचे सगळ्यांच्या अगोदर मी अभिनंदन करतो. मी फक्त काही गोष्टी सांगणार आहे. सकाळी सकाळी आम्ही बँकेतून खूप ऐकून आलो याबद्दल की तुमच्या येथे हा फसलाचे डब्बा आणि सेंटलाचा डब्बा नको पाहिजे. सगळ्यात जास्त तुमची 100% विद्यार्थी हे डिस्टिंक्शनमध्ये यायला पाहिजे. त्यासाठी पाचवीपासून त्याच्यावर खूप मेहनत करायला पाहिजे, खूप लक्ष घालायला पाहिजे, कोचिंग करावं लागेल आणि जी मदत लागेल संस्था तुम्हाला करायला नेहमी तुमच्या पाठीशी राहणार आहे. त्यामुळे तुम्ही वैयक्तिक या गोष्टीवर लक्ष घालणार हे मी तुम्हाला विनंती करतो. दुसरं, जोपर्यंत GR निघत नाही तोपर्यंत मी सांगू शकत नाही, पण असं ऐकण्यात आलेलं आहे की विद्यार्थिनींना म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन 8 लाखाच्या खालती उत्पन्नवाल्यांना मोफत शिक्षण गव्हर्नमेंट देणार असं पूर्वी डिक्लेअर केलं होतं आणि एखाद्या वेळेस आचारसंहिता.
आपलं नाव?
मयुरी चतुर पवार.
कुठल्या शाखेत आहे आणि कसं यश संपादन केलं? किती टक्के मार्क्स पडले आपल्याला बारावीला?
मी RC Patel English medium junior college शिरपूरला शिकत होती आणि 12वी सायन्स घेऊन सर मला 92.83% पडले आणि त्याच्याबद्दल मी सर्व टीचर, शिक्षकांच्या, पॅरेंट्सचे धन्यवाद करते.
जिल्ह्यात कितवा क्रमांकाने आपण उत्तीर्ण?
जिल्ह्यात पहिला आहे आणि तालुक्यात पण पहिला आहे.
हे सांगणं महत्त्वाचं आहे. काय वाटतं बेटा, आज जिल्ह्यातून आणि तालुक्यातून पहिलं यश संपादन केलं तू, पुढच्या भविष्यासाठी काय तुझे प्लॅनिंग्स काय?
माझं प्लॅनिंग तर असं आहे की CETच्या बेसिस होते आपलं स्कोअर चालतो आणि त्याच्यावरतीच आपलं ॲडमिशन होतं. तर CETसाठी खूप मेहनत केली. बघू आता काय मार्क्स होतं आणि मला इंजिनिअरिंग किंवा मग BCA त्याच्यामध्ये घ्यायचं.
तुला कोणी गायडन्स केलं या इथपर्यंत? सपोर्ट्स कोणी केला शाळेतून आणि घरातून कसं वातावरण मिळालं तुला काय?
शाळेतून तर कधीच असं कोणती कंप्लेंट जाऊ दिली नाही आहे आणि त्यांची काहीच नाही आहे. त्यांनी खूप फ्रेंडली वातावरण ठेवलेलं आहे. टीचर्स असो, काही असो, प्रिन्सिपल सर असो, मॅम असो, सर्वांचं फ्रेंडली वातावरण. घरून पण काहीच नाही, घरच्यांचं नेहमी सपोर्ट होता, त्यांनी नेहमी प्रोत्साहन केलेलं आहे मला.
घरातून कोणाचा सपोर्ट होता जास्त प्रमाणात? मम्मीचा होता की पप्पांचा होता?
दोघांचा होता. दोघांनी नेहमी सपोर्ट केला आहे. पुढे जा, आमचं नाव पुढे कर, बस इतकंच होतं.
आज आपण भेटलोय तर जिल्ह्यातून आणि तालुक्यातून पहिले आलेल्या एका विद्यार्थिनीशी आणि तिने या उज्ज्वल परंपरेला, RC पटेलच्या उज्ज्वल परंपरेत तीही त्या परंपरेत सहभागी झालेली आहे. आणि आता त्यांचा निरोप समारंभ होता, त्यांचा सत्कार होता, त्यांचा स्वागत होतं. अगदी मोठ्या प्रमाणात हा समारंभ थाटात साजरा झालेला आहे. आपण बघून राहिलो त्या समारंभाचे दृश्य.
माझे नाव वृषाली राजेंद्र जाधव. मला मिळाले टक्के 92.33.
बेटा, तू आज जिल्ह्यातून पहिली आलेले आहे, काय भावना आहेत तुझ्या, कसं वाटतंय आज?
आज मला वेगळंही वाटतंय, कारण मी अजूनपर्यंत 10वीमध्येही मला कमी टक्के होते, बट मला म्हणजे वाटलंच नव्हतं की मी 12वीमध्ये एवढ्या उंच पदावरती म्हणजे टक्के मिळवून एवढी यशस्वी होऊ शकते.
तुझं अभ्यासाचं नियोजन कसं होतं, तुला कोणी मार्गदर्शन केलं या संदर्भात?
मला जास्त करून म्हणजे रघुवंशी सर, रघुवंशी सरांनी जसंही टाईम टेबलनुसार अभ्यास करायला लावला, तसंही मी टाईम टू टाईम अभ्यास केला, त्यामुळे मला एवढे 92.33% मिळाले.
पुढचं नियोजन काय आहे तुझं, काय व्हायचं आहे तुला आणि कशी तयारी केलेली आहे, तू काय करणार?
सर, माझं नियोजन असं आहे की मी BCA घ्यायचं माझं मत आहे. त्यात मी 3 वर्षाचं BCA करेल. त्या आफ्टर जॉबचं माझं खूप स्वप्न आहे की मी स्वतःच्या पायावरती उभे राहू शकेल, एवढं मला काय मेहनत करायची आहे.
तुला हे सगळं करताना तुला घरातून कोणाचा सपोर्ट होता? पप्पा, मम्मी, अगदी प्रकर्षाने कोणाचा सपोर्ट होता, आई आणि किंवा वडील?
मला दोघांनी जास्त सपोर्ट केलेला आहे की आपल्या घरात तू म्हणजे जास्त टक्के मिळवून एवढं यशस्वी होते, तर पुढचं तुझं भविष्य तुझं स्वतः पायाने उभं करशील, एवढं तुला आमचं पूर्ण सपोर्ट आहे, असं ते सांगायचे. म्हणून मी आज हे.
Majha Khandesh च्या वतीनं तुला शुभेच्छा. खूप खूप मोठे हो, खूप पुढे जा. धन्यवाद.
Thank you sir.